शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने महाविस्तार AI app शेतकऱ्यांच्या सोयीसाठी नुकताच लॉन्च केला असून तो प्रत्यक्षात शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलवर घ्यावा. त्यामध्ये शेती संदर्भात सर्व काही योजना, बाजारभाव, पिकावरील रोग, त्यावर औषधे, खते आदी सर्व माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे ते शेतकऱ्यांचे खूप फायद्याचे ठरणार आहे, असे महाराष्ट्र शासनाचे राहता कृषी अधिकारी आबासाहेब भोरे यांनी सांगितले. त्याचप्रमाणे त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांना हे ॲप कशा पद्धतीने प्रत्यक्षात हाताळायचे हे सांगितले आहे.
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषी विभागाने जे महाविस्तार AI base म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेवरती AI application हे तयार केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे आणि ते आपल्याला सर्व शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी महाविस्तार गुगल प्ले स्टोअरला जाऊन महाविस्तार AI application सर्व शेतकऱ्यांनी डाउनलोड करून घ्यावे. फार्मर ID टाकून त्याचं रजिस्ट्रेशन करून घ्यावे व आपला जो शेती करत असताना जे अडीअडचणी येतात तर त्या अडीअडचणीचा पिकाच्या संदर्भामधला सल्ला, त्याच्यानंतर बाजारभाव, त्याच्यानंतर DBTच्या आपल्या कृषी विभागाच्या योजना ज्या आहेत, त्याच्यानंतर मृद आरोग्य पत्रिका ज्या आपण काढलेल्या आहेत त्याच्या संदर्भामधलं आपलं जमिनीचं आरोग्य कसं आहे, कीड व रोग नियंत्रणाच्या संदर्भामधली माहिती ही एका ॲप्लिकेशनमध्ये आपण शेतकरी बांधवांनी ही आपण घेऊ शकतो. याच्यामध्ये एक महत्त्वाचा आपल्याला फीचर दिलेला आहे, ते म्हणजे प्रश्न विचारू शकतो आपण. एक चॅटबॉट दिलेला आहे, त्या चॅटबॉटला आपण प्रश्न विचारल्यानंतर आपल्या शेतीच्या संदर्भामधले जे जे काही आपल्याला प्रश्न पडतील किंवा बांधावरती आपण शेती करत असताना अचानक काही रोग, कीड वगैरे आपल्याला आढळली तर त्याच वेळेस आपण याला प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला एक मिनिटामध्ये त्याचं पूर्ण शास्त्रशुद्ध जे विद्यापीठ स्तरावरती संशोधन झालेलं आहे त्या प्रश्नाच्या संदर्भामधलं ते आपल्याला शास्त्रशुद्ध माहिती ॲप्लिकेशन एक मिनिटामध्ये त्या ठिकाणी देत आहे. तरी माझं सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल की सर्वांनीही आपल्या अँड्रॉइड मोबाईलवरती डाउनलोड करून घ्यावे व त्या माध्यमातून आपले जे समस्या शेतीच्या करत असताना येत आहे तर त्याची त्या ठिकाणी सोडवणूक करून घ्यावी. Thank you, धन्यवाद. रब्बी चालू आहे, रब्बी गहू पीक आपण निवडलं. या गहू पिकाच्या संदर्भामधले पूर्व मशागतीपासून अगदी कापणीपर्यंत या सगळ्या प्रकारची माहिती आपल्याला हे एका ॲप्लिकेशनमध्ये. आता आपण एक गहू निवडला, त्यात जमिनीची निवड, बागायती गव्हासाठी पाण्याचा निचरा होणारी भारी व खोल जमीन निवडावी, हे अशा प्रकारचं त्याच्यामध्ये समजा कंपोस्ट खत किती टाकायचं आहे, कुळवाच्या पाळ्या किती आपण घेतल्या पाहिजेत, हे पूर्व मशागत. त्याच्यानंतर बियाण्याची योग्य निवडमध्ये ते बियाणं किती वापरायचं, प्लस त्याच्याबरोबरवरती कोणता वाण कोणत्या जमिनीमध्ये चांगला आहे, तर ह्याच्या संदर्भामधली सगळी माहिती आपल्याला मिळते. आता हे एक्झाम्पल आपण घेतलं समजा. त्याचबरोबर सर्व पिकं आपली आहेत, खरीपाचे, रब्बीचे, त्याच्यानंतर उन्हाळी फळपिकं, भाजीपाला पिकं, ह्या सगळ्या पिकांची माहिती आपल्याला ह्या SOPमध्ये मिळते की पीक सल्ल्यामध्ये मिळते. त्याचबरोबर मृद आरोग्य पत्रिका आपण जेव्हा आहे बघतो तर ह्याच्यामध्ये आपल्या मृद आरोग्य पत्रिका ज्या आपण काढलेल्या आहेत तर त्याचं डायरेक्ट आपण त्या ठिकाणी इथं टाकून आपला गट नंबर टाकून आपली मृद आरोग्य पत्रिका शो करू शकतो किंवा आपण पाहू शकतो की आपल्या जमिनीचं मूल जे मूलद्रव्य म्हणतो आपण ते किती आहे ते. त्याच्यानंतर खत मात्रा गणक, याच्यामध्ये सगळ्या पिकांचं खत मात्रा गणक आहे. आता आपण गव्हाचंच बघू कारण की रब्बी आहे. ती एकरी एक एकराला आपण जर कॅल्क्युलेट करा म्हटलं तर इथं लगेच आपल्याला कॅल्क्युलेट करून त्या ठिकाणी देतं. हे बघा, ते एक एकरासाठी पेरणीच्या वेळीला 53 kilo urea, SSP 152 kilo, potash MOP 26 kilo 28 kilo. त्याच्यानंतर 30 दिवसांनी युरिया पुन्हा 50 किलो टाका, असा एक पर्याय आहे. किंवा दुसरा पर्याय तुम्ही DAP basal dose DAP टाकू शकता 53 kilo, urea 32 kilo, MOP 28 kilo आणि 30 दिवसानंतर पुन्हा युरिया 50 किलो. असं म्हणजे सर्व पिकांचं जे आहे खत मात्रा गणक. त्याच्यानंतर बाजारभाव आपला आता किती आहे, साधारणतः अहिल्यानगर आपला याच्यामधला राहता निवडू आपण. राहता निवडल्यानंतर एक पिकाचं नाव टाकू. साधारणतः आपल्याकडं सोयाबीन जास्त असतं तर सोयाबीनचं आपण त्याच्यामध्ये माहिती टाकू. सोयाबीनची माहिती टाकल्यानंतर आपल्याला त्या पिकाची बाजारभाव काय होता तर त्याची आपल्याला लगेच माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. सेंड केलं की लगेच ते प्रोसेस करतं आणि हे प्रोसेस करत असताना हे जे डायरी आहे आपली कृषी विद्यापीठाची, ह्या चारही कृषी विद्यापीठाचं जे संशोधन झालेलं आहे तर ह्या चारही विद्यापीठाचं संशोधन झालेलं हे सर्व ह्या एका ॲप्लिकेशनमध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्यामार्फत आपल्याला ही माहिती ती पुरवली जाते. आता ह्याच्यामध्ये बघा, गहू पिकावर तांबेरा, गंज रोग एक बुरशीजन्य समस्या आणि तो रोग आहे, त्याला प्रतिकात्मक ज्या प्रतिकारक्षम वाण जे आहे ते HD 2189, फुले समाधान, परभणी 51, गोदावरी शरद शरद ह्या असे. त्याच्यानंतर त्याला रासायनिक नियंत्रण आपण काय काय फवारू शकतो त्याचं बी इथं दिलेलं आहे बघा. प्रोपिकोनाझोल 90 mm, 90 मिली ते 1 लिटर 10 लिटर पाण्यामध्ये आपण फोडून ते मिसळून फवारू शकतो. असं सर्व त्या ठिकाणी.
राहता व शिर्डी परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी pravara news चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.